महायुतीत असलेले अकोट तालुक्यातील आमदार अमोल मिटकरी यांनी अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त गावात कार्यक्रम आयोजित केले असताना शासकीय वाहनावर आपल्या स्वतःच्या नावाचे फलक लावून स्वतःचा मोठेपणा केल्याचा दिखावा केला. यासोबतच अजित पर्व निरोगी सर्व असे बॅनर लावून गाडी तयार करण्यात आली. असे करणे जणू अधिकाऱ्यांवर सत्तेचा दमच म्हणावा लागेल, असा संताप वंचित बहुजन आघाडीने व्यक्त केलाय. या प्रकरणाची माहिती मिळताच वंचित बहुजन आघाडी पदाधिकाऱ्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आमदार मिटकरी यांच्या विरोधात घोषणाबाजी करून त्यांचा जाहीर निषेध केलाय.
अकोट तालुक्यातील महायुती सरकार सत्तेत असलेले आमदार अमोल मिटकरी यांनी अजित पवार यांचे वाढदिवस कार्यक्रम निमित्त गावात कार्यक्रम आयोजित केले होते. त्यानिमित्त प्राथमिक आरोग्य केंद्रात रुग्णवाहिका सदर कार्यक्रमात सहभागी करण्यासाठी शासकीय वाहनांवर स्वतःचे नावाचे फलक आणि अजित पर्व निरोगी सर्व अशा बॅनर लावून गाडी तयार करण्यात आली. मात्र ज्या वाहनाचे कागदपत्रे जिल्हा परिषदेच्या नावावर असताना आमदाराने असले काम करणे जणू अधिकाऱ्यांवर सत्तेचा दमच म्हणावा लागेल. याची माहिती वंचित बहुजन आघाडी यांना मिळताच त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आमदाराच्या विरोधात घोषणाबाजी करून जाहीर निषेध करण्यात आला.
या आमदाराचं करायचं काय? या आमदाराचं करायचं काय?
निषेध असो,
या आमदाराचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
या आमदाराचा निषेध असो.
जोपर्यंत वाहनांवरील बॅनर काढण्यात येणार नाही तसेच संबंधितवर कारवाई होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असा पवित्रा यावेळी घेण्यात आला. कावसा प्राथमिक आरोग्य केंद्र येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शासकीय ॲम्ब्युलन्सवर अमोल मिटकरी यांनी स्वतःच्या नावाने बॅनर लावल्याचा निषेध केल्याबरोबर तत्काळ दखल घेत आरोग्य अधिकारी यांनी कारवाई करत रुग्णवाहिकावरील सर्व फलक काढण्यात आले. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनाला यश आल्याने अशा प्रकारचे परत कामे केल्यास त्यांना योग्य धडा वंचित बहुजन आघाडी दाखवणार असल्याचा इशारा देण्यात आला.